हाय, नमस्कार मित्रांनो,
हाय, नमस्कार सगळ्यांना. तर गुड मॉर्निंग आणि माझ्या गोडताईंना वटपौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा.
गुड मॉर्निंग.
आज आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमा म्हटल्यावरती कशीला बायकांची खूप लगबग असते. साडी घालणार, कोणती घालायची कोणती नाही, ती पंधरा दिवसापासूनच तयारी चालू होते. काय करणार, कसं करणार. तर माझ्याकडं खूप साऱ्या साड्या आहेत, त्यामुळे मी काय वटपौर्णिमेची काय शॉपिंग वगैरे काय केली नाही. नवीनच साड्या एकदा एकदा घातलेल्या आहे, काय घातलेले पण नाही आहे, त्यातच एक घालणार आहे. आणि प्रांजल पण आत्ता स्कूलमधून आली आहे आणि माझं सगळं काम पण आवरलं आहे. आता लवकर लवकर आवरायला लागले, साडे अकरा वाजेपर्यंत सगळं काम झालं आहे, कारण की लवकर उठायची सवय लागली आहे आणि आता तिचं स्कूलमुळं मला लवकरच उठावं लागतंय. खूप झाला आता आराम.
आणि मी बी लवकर उठते.
हां, आणि आता प्रांजल पण लवकर उठायला लागली आहे आणि लवकर झोपायची संध्याकाळी काय.
हो.
हां, तर आता सगळं काम आवरले, स्वयंपाक वगैरे केला आहे, मशरूमची भाजी, चपाती, डाळ भात सगळं प्रांजलच्या पप्पांचं टिफिन वगैरे रेडी करून दिलं आहे. आणि प्रांजल का मध्ये मध्ये करती. आता जायचं आहे सामान घ्यायला, वटपौर्णिमेचं नाही का जे लागतं, धागा वगैरे, आंबे वगैरे लागतात ते सगळं आणायचे.
हम्म,
काल प्रांजलच्या पप्पांना सांगितलं पण ते काय आणत नाही, तर आता मलाच जावं लागेल. काय काय लागतं ते मी घेऊन येते मला, आणि त्यानंतर मग मला रेडी व्हायचं आहे. साडी वगैरे घालणार आहे मस्तपैकी मी.
मी बी साडी माझ्या बाजूला घालणार आहे.
तू कशाला साडी घालणार आहे?
माझ्याकडे एक आहे.
काय आहे साडी आहे?
हम्म.
नाही रेडी होऊन द्या, मी नाही रेडी करणार आहे तुला.
पण तूच रेडी करायचं.
नाही बाबा नको, मस्त ड्रेस घाल ना छान छान, परी फ्रॉक, परी फ्रॉक ते पिंकवालं.
हं? कोणचं? कुठे? कुठे जायचं?
आता नाही, तुला मी कार्ड थोड्या वेळाने दाखवते.
असं त्याला पिंक पिंकवाला मग.
हां, पण त्याची चेन खराब झाली.
हम्म.
मग काय घालणार,
हम्म.
काय घालणार?
हम्म.
एवढा वेळ लागतो विचार करायला, काय घालणार?
नाही, अ, तो चॉकलेटवाली साडी घाल आणि अ, तो चॉकलेटवाला ड्रेस घाल.
हां,
अ, मी चॉकलेटवाला असेल.
अगं बाई, चॉकलेट कलरचा ड्रेस नाही घालायचा, साडी घालून पूजा करायची असती बाबा, ड्रेस घालून नसती करायची.
मग काय कर, मग साडीच घालते मी.
मग काय ग, तू पण साडीच घालती?
हो, घालते.
बघा मी साडी घालणार, तू पण ठीक आहे, मग तू पण घाला.
हा.
मग आपण
चला आता दुसऱ्या ब्लॉगमध्ये भेटूया.
दुसऱ्या ब्लॉगमध्ये आपण थोड्या वेळाने भेटूया. आज तुला स्कूल कसं वाटलंय, तुझं नवीन स्कूल कसं आहे
दुसरा ब्लॉग खूप छान छान छान,
आणि तिथल्या टीचर कसे आहेत?
खूप छान.
तुला आवडलं तुझं स्कूल? आणि फ्रेंड्स भेटले तुला, नवीन नवीन फ्रेंड्स भेटल्या? आणि तुझे जुने फ्रेंड्स
दुसरा ब्रँच तिकडं.
दुसऱ्या क्लासमध्ये?
हो.
हां, तर आता बघा प्रांजलचं स्कूल पण चालू झालं आहे. आता प्रांजल पण स्कूलला जाते आहे मस्तपैकी. तर प्रांजलचं स्कूल पण दाखवेल मी तुम्हाला गेल्यावरती. मध्ये गेले होते पहिल्या दिवशी, पण तो व्हिडिओ काय काढायला जमलं नाही जास्त, पॅरेंट्स मीटिंग होती.
त्यामुळे हा ना प्रांजल, हाताला कळ लागते मोबाईल धरून.
हम्म.
आता सवय नाही राहिली, पंधरा वीस दिवस झाले, महिना झाला असेल तसा ब्लॉगच नाही काढले आम्ही. तर चला आता मी फटाफट रेडी झाली आहे आणि सामान वगैरे घेऊन येते.
आणि पटापट जाऊया.
तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा, पुढं मी पूजा वगैरे करणार आहे आणि सामान पण आणायला चालली आहे.
आणि आणि अं, मी बी पूजा वगैरे करणार आहे, काही बी काय बी करणार नाही, काय बी करणार नाही.
तू कशाची पूजा करणार आहे? तू कशाची पूजा करणार आहे? <laughs> तर चला ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
बाय.
बघा आता आम्ही आलोय सामान घ्यायला आणि हे सगळं सामान घ्यायचंय पूजेचं. तर खूप गर्दी पण नाहीये आणि छान आहे सगळं सामान व्यवस्थित आहे.
झालेत का हे अर्धा? ताई, हे बघा ना, झालेत का?
तर या ताई प्रत्येक सणाच्या वेळेला इथं बसलेले असतात आणि आम्ही यांच्याकडूनच घेतो. चांगलं असतं आणि व्यवस्थित रेट पण देतात. तर चला आता हे सगळं घेते, आंबे पण घेते आणि मग चला परत घरी जाऊया. बघा आता प्रांजल छान अशी रेडी झालेली आहे.
आणि अं, पूजाला जाते आम्ही. तर तुम्हाला मी शेवट बघायचं असलं तर चला जाऊया. आणि मी बी रेडी झाली आहे, आता चला जाऊया.
नाकात नथ घातली आहे.
हो.
अगं बाई ग, <laughs> बघा कशी सुंदर दिसते हा प्रांजल. तू पर्स पण घेतली आहे, अरे बापरे.
हो.
आणि मी पण रेडी झाली आहे. हा जाऊ आता पूजेला. आता प्रांजल पण रेडी झाली आहे, मी पण रेडी झाली आहे आणि पूजेचं ताट पण आहे तयार झालेले.
मम्मा मला बघू दे ना.
तर हा दाखवते चल.
मम्मा
तर आता जाऊया पूजा करायला. आणि प्रांजल खूप एक्सायटेड झाली आहे, किती वेळा हाय करते आता.
हाय हाय हाय.
तर चला आता जाऊया पूजा करायला मंदिरात.
मंदिरात.
मंदिर आमच्या जवळच आहे, जास्त काही लांब नाही आहे. आणि इथं पूजेचं ताट पण सगळं रेडी झालेलं आहे. तर खूप छान वाटतंय आज काहीतरी नवीन लुक आणि पूजा वगैरे. तर प्रांजल शेंगदाणे खाऊ नको, ते पूजेसाठी मी काढलेत ना बाळा.
हम्म.
प्रांजलचं चालू इथं एक एक समाप्त करायचं काम. काय काय घेतले पूजेसाठी? इथं गहू, इथं आंबे घेतले, इथं पाण्याचं तांबे भरून घेतलाय, इथं खारीक सुपारी ते घेतले.
आणि इथं आणि इथं अगरबत्ती घेतली आहे.
अगं बा प्रांजल राहू दे ना.
इथं अगरबत्ती
आणि इथं बांगड्या वगैरे घेतले आणि दोरा घेतलाय, साखर शेंगदाणे घेतले, तांदूळ घेतले, काडीशपीठ घेतली आहे आणि नागिनेचे पानं, त्यावरती रुपया आणि सुपारी ठेवली आहे आणि तांदूळ घेतलेले आहे आणि कापूर घेतला आहे बरं का. तर सगळं घेतले आणि इथं पीस पण घेतला आहे, दुसरा पीस नव्हता माझ्याकडं, हा जो आहे तोच घेतला आहे आता. आता एवढं सगळं घेतले.
कापूर घेतले.
आता चालले मी मंदिरामध्ये. आता चालले मी मंदिरामध्ये. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत मंदिरात. मंदिर काय जास्त लांब नाही आहे, तर चला जाऊया मंदिरामध्ये आता.
मम्मा कापूर नाही, कापूर.
आले आले.
बघा आता मी पूजा वगैरे करते आणि प्रांजलच्या हातात मोबाईल दिला आहे. प्रांजलला म्हटलं चल शूटिंग काढ, आणि आता मी इथं पूजा करते. तर जास्त काही पाण्याचे फेरे वगैरे मारून देत नव्हते, कारण की सगळं चिडचिड होते म्हणून. तर जे वडाच्या झाडाचे असतं ना तिथंच खाली टाकायला सांगितलं होतं पाणी, चक्कर वगैरे काय कोणाला मारून नाही दिलं. तर मग वडाच्या झाडाच्या जवळच पाणी टाकलं आणि प्रांजलला मी सांगत होते की ह्या साईडने हो म्हणजे चांगलं शूटिंग वगैरे काढता येईल, पण बायका मध्ये मध्ये येत होत्या आणि तिला पण काही जमत नव्हतं मग काढायला, आणि तिला समजत नव्हतं कुठून काय काढावं. तरी पण की तिच्या मानाने तिने छान केलं आहे आणि मस्त तिला ती बोलत होती का धर तू मोबाईल हे ठेवून दे आणि मला पण पूजा करू दे, आणि मधी मधी करत होती पूजा करण्यासाठी. तिला बोललं तू कॅमेरा घेऊन मोबाईल घेऊन साईडला जा, मोबाईल पकड, व्यवस्थित व्हिडिओ काढ, तुला नाही करायची पूजा. ती बोलत होती मला करू दे पूजा. तर माझं चालू होतं इथं पूजा करायचं काम. तर मस्तपैकी पूजा वगैरे करते आणि मी तुम्हाला परत भेटते. तर सगळ्या बायका मस्त रेडी होऊन आल्या होत्या, नवीन साड्या, नवीन ज्वेलरी, नवीन नवीन सगळे दिसत होते आणि सगळे छान दिसत होते. एक काहीतरी ट्रेडिशनल डे असल्यासारखं सगळेजण मस्तपैकी तयार होत होते, सगळे नथ वगैरे घालून, आणि प्रांजलने पण नथ वगैरे घातली होती. तर वडाच्या झाडाजवळ खूप गडबड असते या दिवशी तरी. आणि आम्ही लहान होतो ना तेव्हा असंच जायचो मम्मी त्यांच्यासोबत, चुलतीसोबत आमच्या, आणि जेवढे आंबे ठेवलेले असायचे तेवढे गोळा करून घेऊन यायचो. पहिले लहान होतो तेव्हा काय कळत नव्हतं, खास करून तर आम्ही आंबे खाण्यासाठीच जायचो वडाच्या झाडाखाली. आणि आमचा आंबा आम्ही कोणालाच घेऊन देत नव्हतो. आम्ही आमच्या मम्मीचा चुलतीचा जो आंबा असायचा ना तो आम्हीच लगेच घ्यायचो. मम्मीने ठेवला की लगेच आम्ही घ्यायचो आणि लगेच घरी येऊन खाऊन घ्यायचो. त्या दिवसाची मला खूप आठवण येत होती. आणि आज बघावं तर आज म्हणजे कोणीच नव्हतं नाही का. तर मस्तपैकी पूजा वगैरे केली, लहानपणाचं बालपणाची एक आठवण पण झाली मला. आणि तुम्हाला पण होत असेल कदाचित, तुम्ही पण करत असेल तर कमेंटमध्ये सांगा. आम्ही तर करत होतो लहानपणी असं. आता त्यानंतर आमच्याकडे ना ओटी वगैरे भरतात आंब्याने, आणि गव्हाच्या गहू आणि आंबे हळदी कुंकू लावतात, उखाणे घेतात. इथं काही उखाणे वगैरे कोणी घेतले नाही, पण सगळ्या सुवासनी असं नाही का ओटी भरत होतात. तर प्रांजल बघा कशी शूटिंग काढतीये सगळ्यांचं, सगळीकडे कॅमेरा फिरवतीये, सगळे शूटिंग प्रांजलने काढले आणि तिच्या मानाने तिने छान काढले, कॅमेरा वगैरे धरलाय. तर इथं मग एक ताई होत्या, त्या मला एक ओटी भरत होत्या माझी पण, मी पण त्यांची ओटी भरली. त्याच्यानंतर काही ताई होत्या, मी पण त्यांची भरली. तर तर त्या म्हणल्या थांबा थांबा तुम्ही पण इथंच थांबा, तुमची पण आम्हाला ओटी भरायची आहे. तर गर्दी असल्यामुळे थोडं थोडं थांबून थांबून चालू होतं.
आणि हे आमच्या घराजवळचंच मंदिर आहे, त्यामुळे जास्त काही लांब जायचं टेन्शन नाही आहे. मंदिर सगळं मंदिर आहे तिथं, म्हणजे श्रावण महिन्यात असो, वटसावित्री पौर्णिमेला असो, संक्रांतीला असो, सगळ्या ठिकाणी येतच येतात. तर प्रांजल त्यांचं शूटिंग काढत होती. लांबून काढायचं, लांबून.
दीदीने फोटो काढला का तुझा? फोटो काढला का दीदीने? फोटो काढला का तुझा?
लांब थांब ना बाबा, लांब थांब.
काय करते?
जवळ
जवळ ये म्हणलं.
नाही म्हणा.
हा, काढ काढ काढ. अयो, हिची साडी आहे ही. हो. मी आता बघली, किती छान.
आताच मी घरी आली आहे. पूजा वगैरे झाले. खूप गरम होते बाहेर, खूप गरमी आहे. तर छान वाटलं आज पूजा वगैरे केली, मस्त वाटलं. प्रांजलचं तर लगेच चालू झालंय मेकअप काढायचं. राहू दे ना आता प्रांजल.
कशाला?
कशाला म्हणजे घालायची किती हौस होती तुला, साडी घालायची साडी घालायची, आता का बरं काढतीये? हा हा अगं तिथे सगळ्या बायकाला नवल करत होत्या प्रांजलचं.
त्या घरी आले ना म्हणून काय मग सगळं व्यवस्थित करायला पाहिजे.
साडी घालून आली आहे. माझ्या आधी सगळं प्रांजलच करत होती. आंबा वाहू का, हळद वाहू का, कुंकू वाहू का? का ग प्रांजल?
नाही मग करत लागत.
करावं लागत अजून तुला, लांब आहे बाई करायला असं काही सगळं. अजून शाळा शिकायची तुला. <laughs> माझं जसं बघत होती तसं प्रांजल सगळं करत होती तिथं. बायका म्हणायच्या तू थांब साईडला हो, नको करू, तरी करतच होती मधी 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 मधी. आता चालू आहे मेकअप काढायचं काम. हा ना प्रांजल, काय करती?
हो. आता काय करायचं मग? आता काय करायचं मग? जेवण करायचं का? भूक मग खायचं.
हा जेवण करायचं तुला आता. कर बाई, भूक लागली असेल, तू पूजा करून आली ना.
मम्मा, हे काढ.
काढायचं थांब थोडं बाई, बसू दे मला ग. तर आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. Bye bye Pranjal, bye.
Bye.